नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला कधी स्वप्नात साप दिसला आहे का? आणि तो एकदाच नाही तर वारंवार दिसत असेल तर? स्वप्नशास्त्रानुसार झोपेत दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या जीवनाशी काहीतरी संबंध असतो. पण जेव्हा साप स्वप्नात येतो तेव्हा मनात भीती आणि कुतूहल दोन्ही निर्माण होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वप्नात वारंवार साप दिसण्याचा नेमका अर्थ काय असतो, ते शुभ असते की अशुभ आणि त्यामागे कोणती आध्यात्मिक किंवा वैज्ञानिक कारणे असू शकतात. चला तर मग सुरू करूया. स्वप्नशास्त्र आणि साप. रात्रीचा 1:30 ते रात्रीचे 3. भारतीय स्वप्नशास्त्रामध्ये सापांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. साप हा राहू आणि केतू या ग्रहांचा कारक मानला जातो. तसेच हिंदू धर्मात सापाला भगवान शिवाचे आभूषण आणि विष्णूची शय्या म्हणजेच शेषनाग मानले जाते. त्यामुळे सापाचे स्वप्न येणे हे केवळ भीतीदायक नसून ते तुमच्या भविष्यातील काही बदलांचे संकेत असू शकतात. जर तुम्हाला वारंवार साप दिसत असतील तर याचा अर्थ असा की तुमचे पितृदोष असू शकतात किंवा तुमच्यावर कालसर्पदोषाचा प्रभाव असू शकतो. स्वप्नातील सापांचे विविध प्रकार आणि अर्थ. रात्रीचे 3 ते सकाळचे 6:30. आता पाहूया सापांच्या विविध स्थितींचा अर्थ. पांढरा साप दिसणे. स्वप्नात पांढरा साप दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे प्रगती, सुखसमृद्धी आणि धनलाभाचे लक्षण आहे. साप चावणे तर घाबरू नका. याचा अर्थ असा असू शकतो की तुम्हाला लवकरच एखादा मोठा लाभ होणार आहे किंवा तुमच्या आयुष्यातील एखादी मोठी समस्या संपणार आहे. साप पाठलाग करणे. जर साप तुमचा पाठलाग करत असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या जीवनातील एखाद्या भीतीपासून पळ काढत आहात. तुम्हाला त्या समस्येचा सामना करण्याची गरज आहे. मेलेला साप दिसणे हे स्वप्न सूचित करते की तुमच्यावरील एखादे मोठे संकट टळले आहे. जोडीने साप दिसणे, नाग नागिण. जर तुम्ही सापाची जोडी पाहिली तर हे तुमच्या वैवाहिक जीवनातील बदलांचे किंवा पूर्वजांच्या आशीर्वादाचे प्रतीक असू शकते. वैज्ञानिक आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोन. सकाळचे 6:30 ते सकाळचे 8 केवळ शास्त्रच नाही तर विज्ञान काय म्हणतं तेही पाहूया. मानसशास्त्रानुसार साप हे बदलाचे ट्रान्सफॉर्मेशन प्रतीक आहेत. जसा साप आपली कात टाकतो तसाच तुमच्या जीवनात एखादा मोठा बदल घडणार असेल तर तुम्हाला सापाची स्वप्ने पडू शकतात. तसेच जर तुम्ही खूप तणावाखाली असाल किंवा मनात काहीतरी लपवून ठेवलं असेल तरीही अशी स्वप्ने पडू शकतात. स्वप्नाची वेळ आणि त्याचे फळ. मित्रांनो, केवळ काय दिसले हे महत्त्वाचे नाही तर स्वप्न कधी पडले यालाही खूप महत्त्व आहे. 1. रात्री 9 ते 12 या स्वप्नाचे फळ मिळायला साधारण 1 वर्ष लागते. 2. मध्यरात्री 12 ते 3 ही स्वप्ने 6 महिन्यांत खरी होऊ शकतात. 3. ब्राह्ममुहूर्त पहाटे 4 ते 6. पहाटे पडलेली स्वप्ने अगदी 1 ते 3 महिन्यांत प्रत्यक्षात येतात. जर तुम्हाला पहाटे पांढरा किंवा सोन्यासारखा चमकणारा साप दिसला तर तुमची प्रगती अगदी जवळ आहे असे समजावे. सापांचे रंग आणि विशेष संकेत. काळा साप करिअर किंवा आरोग्याबाबत थोडे सावध रहा. हा संघर्षाचा काळ असला तरी शेवटी विजय तुमचाच होईल. हिरवा साप ही नवीन संधी आणि व्यवसायात वृद्धी होण्याची चिन्हे आहेत. पिवळा साप तुम्हाला लवकरच आध्यात्मिक मार्गदर्शन किंवा मोठ्या कामात यश मिळेल. रंगीबेरंगी साप तुमच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू आहे. एखादा निर्णय घेताना तुम्हाला अडचण येत आहे.
आध्यात्मिक दृष्टिकोन, कुंडलिनी शक्ती. आध्यात्मिक भाषेत साप हा कुंडलिनी शक्तीचे प्रतीक आहे. आपल्या शरीरातील सात चक्रे आणि त्यातील ऊर्जा ही वेटोळे घातलेल्या सर्पासारखी असते. जर तुम्हाला साप उडताना किंवा वरच्या दिशेला जाताना दिसत असेल, तर तुमची आध्यात्मिक प्रगती आणि एकाग्रता वाढत आहे. सापांच्या हालचाली आणि जागतिक दृष्टिकोन. साप झाडावर चढणे, नोकरीत बढती किंवा समाजात मान सन्मान मिळण्याचे संकेत. साप आणि मुंगूस लढाई, शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी तुम्हाला थोडे कष्ट घ्यावे लागतील. आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन. इजिप्शियन संस्कृतीत सापाला संरक्षणाचे प्रतीक, तर चायनीज संस्कृतीत लिटल ड्रॅगन म्हणजे बुद्धिमत्तेचे प्रतीक मानले जाते. उपाय आणि मार्गदर्शन. सकाळचे 8 ते सकाळचे 9 वाजून 15 मिनिटे. जर तुम्हाला वारंवार सापांची स्वप्ने पडून भीती वाटत असेल, तर हे उपाय करा. 1. शिव उपासना. सोमवारी शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक करा. 2. मंत्रजप. ओम नमः शिवाय किंवा नागेंद्रहाराय त्रिलोचनाय मंत्राचा जप करा. 3. पितृतर्पण. कुंडली तपासून पितृदोषावर उपाय करा. 4. स्वप्न कोणा शुभ स्वप्न गुपित ठेवा आणि भीतीदायक असेल तर ते जवळच्या व्यक्तीला किंवा गुरूंना सांगा. सावधानता. स्वप्नात साप दिसला म्हणून प्रत्यक्षात सापाला मारण्याचा विचारही मनात आणू नका, हे पाप मानले जाते. निष्कर्ष. तर मित्रांनो, स्वप्नात साप दिसणे हे नेहमीच वाईट नसते. ते तुम्हाला सतर्क करण्यासाठी किंवा येणाऱ्या चांगल्या काळाची चाहूल देण्यासाठी असू शकते. तो नका. जर सापाच्या स्वप्नांमुळे तुमच्या मनात भीती असेल, तर या प्रभावी मंत्राचा उच्चार करा किंवा तो श्रवण करा. मंत्र: ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. अर्थ: आम्ही नऊ कुळांतील सापांना जाणतो, विषारी दात असलेल्यांचे ध्यान करतो, तो सर्पदेव आम्हाला सन्मार्गावर जाण्यास प्रेरित करो. एक छोटी शांती प्रार्थना. हे महादेव, हे नागदेवता, माझ्या स्वप्नात येऊन आपण मला जे काही संकेत दिले आहेत त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. माझ्या जीवनातील सर्व संकटे दूर करा, माझ्या पूर्वजांना शांती द्या आणि माझ्या कुटुंबावर आपला आशीर्वाद सदैव असू द्या. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला कधी स्वप्नात साप दिसला आहे का? आणि तो एकदाच नाही तर वारंवार दिसत असेल तर?